कलकत्ता येथे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रशिक्षणार्थी श्री डॉक्टर होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयातील तसेच मोतीवाला कॉलेज ऑफ प्राध्यापक वृंद शिक्षिकेतर कर्मचारी पोस्ट ग्रॅज्युएट स्कॉलर्स आणि विद्यार्थी यांनी शांततात मोर्चा काढला हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर कार्यरत असणाऱ्या श्री डॉक्टर वरती झालेला अमानुष अत्याचार हा माणुसकीला काळीमा लावणार आहे विघातक कृतीचा निषेध आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत हिंसाचार विरोधी जनजागृती आणि महिलांच्या गरज हा एकमेव हेतू होता तसेच हॉस्पिटलमध्ये ड्युटीवर असलेल्या प्रशिक्षणार्थी स्त्री झालेल्या अमानुष अत्याचारात सामील असलेल्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा करण्यात यावी हा मुखमोर्चा गंगापूर रोड डोंगरे वस्ती पासून ते मारिया विहार पर्यंत दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी शांततेत पार पडला नाशिक पोलिसांच्या सहकार्याने यावेळी कोणताही अनुसूचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेतली गेली या मोर्चासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एफ एफ मोतीवाला ट्रस्टी डॉक्टर सहार मोतीवाला सिंग रजिस्ट्रार कर्नल राजेश चड्डा यांच्या मार्गदर्शनाने पार पडला उपप्राचार्य डॉक्टर सचिन भालेराव डॉक्टर रिटा कुंडू डॉक्टर तपस कुंडू रास्यव अधिकारी डॉक्टर स्वानंद शुक्ल डॉक्टर विशाल लिंबोरे हे सर्व वरिष्ठ प्राध्यापक तसेच डॉक्टर महादेव सुरासे आणि सर्व शिक्षक वृंद यांनी या मोर्चाचे नियोजन केले डायरेक्टर डॉक्टर फराज मूर्तीवाला यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेज ऑफ फिजिओथेरपी यांचा मुख मोर्चा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव महाजन उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र आहेर आणि राष्ट्रीय सेवा योजना कॉर्डिनेटर डॉक्टर भवानी राणा यांनी या मोर्चाचे नियोजन केले यामध्ये शंभरच्या वर शिक्षक व शिक्षिकेतर कर्मचारी आठशेच्या वर विद्यार्थी अशी मोर्चा सहभागी झालेल्यांची संख्या होती आज नॅशनल मोतीवाला नॅशनल होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज अँड हॉस्पिटलच्या सर्व विद्यार्थी इथे जमले आणि जी कलकत्ता येथे जी घटना झाली त्याचा एक निषेध नोंदवण्यासाठी नौन आम्ही इथे आलो जेणेकरून एक जनजागृती करता येईल सतर्कता लोकांमध्ये आणता येईल आणि माझी बा बहीण माझी आई माझी मावशी कशी सुरक्षित राहील याचा विचार आपल्याला करता येईल आम्ही येथे अतिशय शांततापूर्ण हा मार्च पास किंवा सायलेंट मार्च आम्ही काढला आणि सर्वांना संदेश देऊ इच्छितो की आपण आपल्या प्रत्येकाची एकमेकाची जर सुरक्षा केली तर असा पुन्हा प्रसंग कोणावर येणार नाही त्या बापाला काय वाटलं असेल त्या आईला काय वाटलं असेल त्या भावाला काय वाटलं असेल ही जी घटना झालेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि पुन्हा अशी घटना होऊ नये म्हणून आपण सर्व जनसामान्यांनीच एक चळवळ तयार करूया आणि जेणेकरून आपण अशी घटना परत होऊ देणार नाही आज या कार्यक्रमासाठी गंगापूर पोलीस स्टेशन सरकारवाडा पोलीस स्टेशन ट्रॅफिक कमिशनर ऑफ पोलीस यांचं सर्वांचं अतिशय योग्य सहकार्य लाभलं त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला अडथळा झाला नाही आणि ही रॅली शांततापूर्ण पार पडली मोतिओला कॉलेज ऑफ फिजिओथेरपी आणि मोतीवाला एज्युकेशन वेलफेअर ट्रस्टच्या वतीने आज जी आम्ही इथं रॅली आयोजित केली होती ही रॅली आम्ही सगळ्या समाजाला सगळ्या सरकारला दाखवण्यासाठी आयोजित केली होती की आमची बहीण आमची आई आमची मावशी जे कोणी आमच्या बायका आहेत ज्या कोणी आमच्या मुली आहेत ज्या कोणी आमच्या लाडक्या स्टुडंट आहेत या सुरक्षित होण्यासाठी सरकारने याच्यावरती हो ठोस पावले उतरावी हे जे आम्ही रॅली केली शांतपूर्वक रॅली केली आहे पण याच्या थ्रू आम्ही सरकारला भारत सरकारला महाराष्ट्र सरकारला आव्हान करू इच्छितो हो की आमच्या बहिणींच्या आब्रू राखण्यासाठी आमच्या बहिणींची इज्जत राखण्यासाठी व त्यांचा स्वाभिमान राखण्यासाठी सरकारने लवकरात लवकर ठोस पावले उतरावी ज्याचेकडून जी काही आमची बहीण आहे ती रस्त्यावर कुठंही जाताना सुरक्षित राहू शकेल जर ही बहीण सुरक्षित राहिली जर आम्ही डॉक्टर सुरक्षित राहिले तर असं मोर्चा आहे निषेध रॅली आहे ह्या रॅली थ्रू आम्हाला ही करायचं की केव्हापर्यंत हो आपल्याला न्याय न्याय भेटेल केव्हा हो आमच्या आया बहिणी माय मावशी कसं काय हे करणार आणि सुरक्षितता कसं काय हे होणार जर मेडिकल कॉलेजचंच नाही स्त्री एक आय टीमध्ये सेक्टरमध्ये जाते एक पत्रकारिता करते वेगवेगळ्या ठिकाणी जाते तर तिने समानता ही आपण म्हणतो समानता आहे समानता आहे समानता कुठे आहे आज स्त्री सुरक्षित आहे का पुन्हा हा प्रश्न चिन्ह पुन्हा पुन्हा हे निर्भया प्रकरण कसं काय येणार एक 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 निर्भया येतातच आहे हे कुठेतरी मत... स्टॉप व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही शांतता रॅली करतो आहे आपली नेमकी मागणी काय हां आपली नेमकी मागणी काय किती मागणी हीच आहे की एक स्त्री सुरक्षित राहायला पाहिजे काहीतरी त्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे की पुन्हा पुन्हा हे तो ये पीस रैली कलकत्ता में मेडिको के ऊपर जो अत्याचार हुआ है उसके प्रोटेस्ट में है हमको सीबीआई इन्वेस्टिगेशन के ऊपर फेथ है दो इट इज टेकिंग लिटिल टाइम बट वी एक्सपेक्ट वी होप दैट द विक्टिम विल गेट जस्टिस एंड ऑल द फीमेल्स ऑल द फीमेल वर्किंग पर्सन विल गेट द जस्टिस प्रॉपरली एंड दे विल बी प्रॉपर सिक्योर्ड एंड द प्रोटेक्टेड हमारा न्याय के लिए एक साइलेंट मार्च है कि बहुत हो गया अत्याचार अब एक फास्ट ट्रैक कोर्ट होना चाहिए स्पेशली जो हमें न्याय दिला सके जो हमारे डॉक्टर के साथ जो हीनियस क्राइम हुआ है हमारे स्टूडेंट्स ने खुद इनिशिएट लिया है कि मैम हमें खुद ये साइलेंट मार्च करना है ये इनजस्टिस हम नहीं सह सकते इसके लिए ये सब किया गया था हमारे हर एक स्टूडेंट ने इनिशिएटिव लिया है I only say one line. हमें लाडकी बहन योजना नहीं हमें लाडकी बहन सुरक्षा चाहिए हमें सेफ्टी चाहिए फ्रीली बोलने के लिए और हर चीज़ को अच्छे से बताने के लिए हमें डरना नहीं है हर रास्ते पर लोगों से और हमें बाहर फ्रीली घूमना है जैसे बॉयज़ घूमते हैं हमें कोई भी रिस्ट्रिक्शंस नहीं चाहिए नाशिक लोकशाही यूनिवर्सिटी रमेश खरात सतपुर